नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईजमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आम्ही निघालोय, मी आणि मुक्ता निघालो आहे कल्याणला. माझा एक मामा आहे महेश मामा, त्याच्याकडे चाललो आहे आम्ही. आज gettogether आहे आमच्या फॅमिलीचं. सो अचानक आणि असा भयानक प्लॅन झालेला आहे आणि अगदी आम्ही पंधरा मिनिटात रेडी झालेलो आहोत. तुम्हाला वाटत नसलं तरी खरंच पंधरा मिनिटात रेडी झालेलो आहोत. आणि तुम्ही मुक्ताला बघू शकता, मुक्ताने क्यूट अशी हेअरस्टाईल केलेली आहे. आणि मुक्ता, तुझा ड्रेस दाखव, ड्रेस दाखव. हाय हाय, आपल्या फॅमिलीला हाय करा. सो आम्ही आता निघालेलो आहोत. पूजा आणि ऋषी मला पिकअप करायला येत आहेत आणि मग आम्ही तिकडून डायरेक्ट जाणार आहोत कल्याणला. तर चला आपण डायरेक्ट पूजा आणि ऋषीला भेटूया. बाय. तर आम्ही पोचलेलो आहोत कळवा नाक्यावर आणि ऋषी हा आहे अपूर्व, माझ्या मावशीचा मुलगा.
हा, चालेल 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 चालेल.
आमच्यात सगळ्यात छोटा आहे पण मोठा वाटतोय.
काय काय
आणि दरवाजा उघडा, मला घेत नाही. हाय पूजा. हाय हाय विवी. थांबलो इथे वडापाव खायला. हे आहे ऍक्च्युली सह्याद्रीच्या अगदी समोर हा वडापाव सेंटर आहे आणि इथे एवढा भारी मिळतो, इतका भारी मिळतो की आम्हाला कधी वडापाव खायचं झालं की आम्ही इथेच यायचो खायला वडापाव. सो आम्ही नऊ वडापावची ऑर्डर दिली आहे. तर आम्ही जास्त एक्साइट ह्यासाठी आहोत कारण की आम्ही खाणार आहोत वडापाव. मी खूप दिवसांनी वडापाव खाते.
हा गेलाय श्री सौरभ विजय सावंत.
आणि पूजा, तू किती दिवसांनी वडापाव खातेस?
आपला ना
तू पण खूप दिवसांनी, महिन्यांनीच खात असेल ना, नाही खात एवढं.
मॅट्रिमोनी
मॅट्रिमनी
नाही, मी पण नाही
रोकटोक.
मधून काम पच्चीस.
वडापाव खाल्लाय भरपूर दिवस झाले. तर आता मस्त आम्ही असं वडापावर ताव मारणार आणि आम्ही एक एक नाही, प्रत्येकी दोन दोन ऑर्डर दोन दोन सांगितलं प्रत्येकी वडापाव,
बघ.
अरे मला कालच आली होती डॉली चावला.
कारण की इथला वडा ऑसम असतो, एक खाऊन पोट भरतच नाही.
नाही, ॲक्च्युली नॉर्मली भूक पण एवढी लागली की
मला लाईक नाही ते करत नाही.
हा, मी पण जेवली नाही कारण की सकाळी एकटीसाठी जेवण
जेवले पण खूप लवकर, बारा वाजता वगैरे जेवले.
प्रेमाची जाणी पटकन झाली वाटतं तुला.
कुठे करत बसायचं, त्यामुळे मग मी विचार केला की थोडंसं चहा बिस्किट खाऊ आणि बाहेर जाऊन स्नॅक्सच खाऊ.
सोना आहे ग माझी बबडा.
पण आता जेवायलाच आम्हाला म्हणजे वडापाव खायला पाच वाजलेत, पाच वाजले ना.
हो, वाजून गेले कधीच, साडेपाच झाले, पावणे पाच झाले.
सो अचानक आणि भयानक ठरलेला हा प्लॅन सक्सेस होत आहे हळू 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 हळू. हाय हाय. कसं पूजा?
वड्या आहेत ना, वड्याशी ते कुठे अडकले चायला झोमतंय.
नाही
इथे ना एक गुलाबी साडीमधून बाई गेली आणि पूजाला गाणं बोलायचं तर गुलाबी साडी.
आवाज कर.
नाही, गुलाबी आके बोलायचं होतं.
हे एका गाण्यासाठी आहे, फक्त एका गाण्यासाठी आहे.
फिफ्टी सिक्स
आणि म्हणजे लेकीचं टकलं आलतं इथे व्हायब्रेशन.
अगं ते आपटेल आपटेल तिकडे.
मुकू झोपली. आम्हाला ट्रॅफिक लागले त्यामुळे आम्हाला ही अशी गाणी सुचतायत आता.
चर्चा बोरिंग झाली पार्टीला मग
<laughs>
आम्ही कल्याणमध्ये पोहोचलोय आणि एवढं एवढं घाण नशीब आहे कल्याणमध्ये, सिटीमध्ये पण आम्हाला ट्रॅफिक लागले. टाळ्या. जस्ट पोहोचलेलो आहे आणि ह्या दोघांनी लगेचच झोका पकडलाय. हा मुक्ता, हा बेबी,
दिवसा असं मोठा धोका
मी इथे आलेली मी इथे आलेली मुक्ता पोटात असताना आठवतंय, तेव्हा मी हा झोका सोडला नव्हता. आलेली ती कंटिन्यू ह्या झोक्यावर बसलेली.
मामाला लागेल रे.
सो अजून अर्धे पाहुणे यायचे बाकी आहेत.
वेडासारखं केलं आम्ही ते.
हॅलो.
आम्ही पण असतो कधी कधी.
अशा पद्धतीने सगळेजण एकदम मोठी मोठी गोष्ट करतायत. ऋषी पेपर वाचतोय, हा अपूर्व आहे, हा मोबाईल बघतोय, व्हिडिओ एडिट करतोय.
व्हिडिओ एडिट करतोय तो. ऋषिकेशची व्हिडिओ एडिट.
ए इथे लाव ना जरा, मला ते दाखवायचं माझ्या फॅमिलीला कशी दिसते ती व्हिडिओ.
दाखवतो.
पूजा मोबाईलवर आहे आणि मुक्कू मस्त एन्जॉय करते आणि सुनील मामा नेहमीप्रमाणे मोबाईलवर आहे. सुनील मामा, तू असा का दिसतो सॅड सॅड?
साईड साईड नाही, बरोबर मध्ये
हा. नाही नाही, सॅड दिसतोस तू.
काय म्हणतो, बॅड दिसत नाही ना?
बॅड नाही, सॅड.
सॅड माझी बायको जवळ आहे माझ्या.
तुझ्या मामा असा का दिसतो सॅड सॅड?
अरे उसका जिगरी यार नहीं आया.
कोण नाही आया?
उसका प्यार नहीं आया.
मामी नाही आया.
हमरे मॉम नहीं आई है.
तू लाख करे आई, उठ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली.
आणि ते किती सुंदर गणपती बाप्पांची फ्रेम आहे बघा, किती छान आहे.
अरे
ए ही मामाच्या घरची आहे ना?
पिंजरा खाली
ना तुमच्या घरची आहे.
बेडरूम मध्ये कपडे वॉशिंग मशीन बेडरूम मध्ये कपडे धुतात.
वाव, काय बुबू, ही आजी आहे अं, माझ्या माझ्या सख्या आजीची बहीण, म्हणजे आ- माझ्या आईची मावशी, हा, माझ्या आईची मावशी.
लांब गेली होती.
तो अजून काही माणसं यायचे बाकी आहेत. हॅलो, तर आता आम्ही Nail art करणार आहोत पूजाचं. पूजाला एका हाताला एक्सटेन्शन करून नेल जेल पॉलिश करायची आहे आणि त्याच्यानंतर बघू त्याच्यावर काय आर्ट करायचं आहे, नाही करायचं आहे, ग्लिटर करायचं आहे की नाही. पण सध्या तरी तिची रिक्वायरमेंट आहे की तिला जेल पॉलिश करायची आहे. ओके, तो अशा पद्धतीने आमच्या मॅडमच्या नखं आहेत आणि आता त्यांना मी खूप भारी असं लुक देणार आहे. Okay, so excited.
Yes.
याआधी कधी केलंयस Nail art?
केलंय.
आणि अ, कोणता कलर प्रिफर केला आहेस तू?
याच्या आधी ना मी रेड केलेलं होतं, मग पिंक केलेलं होतं एक.
एकदा बस.
अं, बस.
ओके, आता आजचा जो शेड आहे तो मी तुझ्यासाठी सिलेक्ट करते की कोणता करायचा, कारण की आता रक्षाबंधनसाठी तू करतेच. सो रेड वगैरे हे ट्रेडिशनल लुकला लुकला जातं.
ट्रेडिशनल लुक हां.
सो थोडंसं आपण एक अ, वेगळा हाताला लुक देऊया तुझ्या, आणि नेहमी जो तू नेहमी डार्क कलर करते, सो आपण थोडा इंग्लिश कलर देऊन डन करूया.
चालेल डन.
ओके, हे काय आहे रे?
ती ऋषीची व्हिडिओ बनवली.
हा का ऋषीचे व्हिडिओ? <laughs> ओ ऋषी लाजतोय.
चिंपी लाजतंय.
भारी रे, भारी रे, भारी एडिट केलीस.
तर मग कोणत्याही कोणतीही कोणत्याही काही स्टोरी असेल तुमच्याकडे, सो माझी जास्ती काही फी नाही आहे.
Thank you.
डिरेक्टली कॉल करा nine six one triple nine dot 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 one seven any time. काही स्टोरी असेल South Indian, English, Hindi, Marathi, Gujarati, कोणती पण लँग्वेज, उर्दू बिर्दू पण आपल्याला जमते. सगळ्या लँग्वेजचे पिक्चर आपण बनवतो, आपल्याला काही हे नाही.
चला आपण आता आपल्या मेन कामावर येऊया. हो, Nail art प्रोसेस चालू आहे नेल आर्टची. तुम्हाला लुक, फायनल लुक नंतर कळेल.
हां, आता मला थोडंसं गरम जाणवलं, आत्ता गरम जाणवलं.
आत्ता जाणवलं का? ओके. हॅलो महेश मामा, हा माझा आईच्या मावशीचा मुलगा, माझा मामा आहे.
हॅलो, झालं सुरू झालंय, झालं सुरू झालं बघा.
<laughs> ब्लॉग सुरू झालेला आहे.
ए, धमना.
सो सगळे चिल मारतायत आणि पूजा करते Nail art. दाखवलं. फायनली रिझल्ट तुम्ही बघू शकता. हे मुक्ता, असे छान असा आम्ही असा एक ब्राऊन मध्ये शेड यूज केलेला आहे आणि मधला एका रिंग फिंगरला ग्लिटर यूज केलेला आहे. पूजा, आवडला तुला?
येस, एकदम मस्त केलंय. Thank you.
आणि तिने लेंथ ना खूप शॉर्ट ठेवली आहे, कारण की जेणेकरून तिला हँडल छान करता येईल. ओके, आता काय नाही, आता आम्ही मावशीची वाट बघतो. बाकी सगळे.
अरे परत गेले यार.
हॅलो Welcome.
अरे काय तुमचं ट्रॅफिक आणि काय तुमचं काय ते.
किती वेळ? ह्याला एकट्याला बसवलेलं का? एक एक मिनिटाला मेसेज पाठवत होता, एक एक मिनिटाला ग्रुपमध्ये.
अरे म्हणजे
तुम्ही आला नाही का? हॅलो. अरे बापरे, आता मग ये कोल्ड ड्रिंक पार्टी आणि मुक्कू कोल्ड ड्रिंक पाण्याच्या बॉटल मधून पिते.
जेवायला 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 तुमच्यासारखा जेवणास मी आयुष्यात बघितला नाही. माझा
विवी, कसं आहे? छान आहे. कसं आहे? हे बघा, मुपुरा पूजाची Nail art किती क्यूट वाटतंय यार, मस्त वाटतंय शेड. मी अजून नाही लावलाय हा.
हो. नाही लावलं.
मी ना सॉलिड नेल पेंट लावले. मला हा रॉयल ब्लू आवडतो कलर. माझ्या ह्याच्यामध्ये जेल पॉलिशमध्ये मी घेणार आहे हा. तर आता जेवण झालेलं आहे आणि आम्ही मस्त जेवणात ना पावभाजी खाल्ली आहे, तुम्हाला दाखवते. हे लोक खेळायला गेलेली पोरं सगळी, त्यामुळे त्यांची जेवायचं राहून गेलेलं, तर ते लोक आता जेवतायत. आणि आता मी करते Nail art. ही माझी मावशी आहे आणि तिचं Nail art करायचंय. सो असे नेल्स आहेत आता तिचे आणि आता मी ह्याला एक छानसा असा लुक देते. सो एक्सटेन्शन लावून झालेलं आहे, अजून प्रोसेस खूप बाकी आहे. ओके,
आपले असं काहीतरी आहे की तो आपल्या बॉडीचं काम सगळं हेवी खाल्लं तर ते मग हेवी.
दाखव आपले एक्सटेन्शन.
हा, मग एक.
अरे.